नेमक्या ह्या काळामध्ये कदाचित जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या पण निवडणुका होऊन नवी बॉडी पण येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आमचा अंदाज आहे, काही निवडणुका जानेवारीमध्ये कदाचित ह्याच्या होत जातील, कदाचित, माझं माहिती नाही, लगेच म्हणतील अजित पवार आज असं म्हणाला. ते अधिकार निवडणूक आयोगाचे आहेत, परंतु त्यांची जी काही आज कुणाचं काय म्हणणं, नंतर गट रचना, विभाग, सगळ्या ज्या काही प्रभाग रचना, वॉर्ड रचना, गण रचना, ह्या सगळ्या ज्या काही होतात त्याला ऑब्जेक्शन वगैरे तो तर काळ द्यावाच लागतो. पण हे बघितल्यानंतर साधारण डिसेंबरमध्ये ही आपलं अभियान पण त्या ठिकाणी संपेल आणि त्याच वेळेस नवी बॉडी पण आलेली असेल. जर तुम्ही आत्तापासूनच चांगलं काम केलं ह्याच्यात, आता आरक्षण कसं पडतंय ते काही मला माहिती नाही, ते, ते शेवटी ड्रॉ आहे,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुम्हाला दोन्हीचा फायदा होईल. हे काम पण तुम्हाला चांगलं करून घेता येईल आणि गावकऱ्यांच्या मध्ये एक तुमच्याबद्दल विश्वासाचं वातावरण पण तयार होईल आणि तुम्हाला जर निवडून यायला पण ह्या गोष्टीची मदत झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचा त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण अनेक जण एक तर दोन हजार सतरा नंतर बावीसला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, बावीस गेलं, तेवीस गेलं, चोवीस गेलं, पंचवीस गेलं, आता फार सव्वीस उजाडायची पाळी आली. त्याच्यामध्ये काय कारण आहेत काय त्या खोलात मी जात नाही, परंतु सगळ्या घटकाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लांबल्या. सुप्रीम कोर्टात मॅटर होती, पण तिथनं पण आता आमचे नवीन टीम हे सगळ्या राज्यात जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुढे येईल.